प्रभाग क्रमांक 20 मधील बौद्धविहार येथे पेव्हिंग ब्लॉक्स आणि ट्रिमिक्स काँक्रिटीकरण रस्त्याचा नागरिकांच्या हस्ते लोकार्पण. स्वर्गीय विवेक आप्पाच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विकास कामाला श्वेतपद्म कांबळे यांच्या पाठपुराव्याला यश. मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधील कुशीनारा बुद्धविहार समोरील पेव्हिंग ब्लॉक्स आणि ट्रिमिक्स काँक्रिटीकरण विकास कामाचा समाजबांधवांच्या हस्ते लोकार्पण संपन्न झाला. स्वर्गीय माजी महापौर विवेक रावजी कांबळे यांच्या प्रयत्नातून रस्त्याचे पेव्हिंग ब्लॉक आणि ट्रिमिक्स काँक्रिटीकरण करण्यासाठी 25 लाख रुपये निधी मंजूर झाला होता. त्यांच्या निधनानंतर युवा नेते श्वेतपद्म कांबळे यांनी या विकास कामाचा पाठपुरावा सुरू ठेवला होता. हे काम स्वर्गीय विवेक कांबळे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विकास कामाच्या उद्घाटन समयी ते जगात नसल्याने समाज बांधव हे भावनिक झाले होते. पण यापुढेही आम्ही असे कार्य सर्व ठिकाणची कामे करून साहेबांचा वारसा पुढे चालवणार असल्याचं श्वेतपद्म कांबळे यांनी आश्वासन दिलेलं आहे. तर समाज बांधवांनी देखील भैयांना निवडून आणण्याचा निर्धार केलेला आहे. यावेळी मधुकर कांबळे, अनिल कांबळे, योगेंद्र कांबळे, सुनील कांबळे, संकेत कांबळे, मनोज कांबळे, विजय कांबळे, अभि कांबळे, शशिकांत कांबळे, गौरी कांबळे, सुषमा कोरे, छाया कांबळे, मंजुळा कांबळे, रत्नमाला कांबळे, श्यामला कांबळे, मीराबाई कांबळे यांच्यासह लहान थोर समाजबांधव उपस्थित होते.
आज दिनांक 26/2/2024 रोजी वार्ड क्रमांक 20 मधील पिविंग ब्लॉकचे उद्घाटन <clears throat> झाले आहे. तरी माननीय विवेकरावजी कांबळे यांच्या निधीतून ह्या रस्त्याचे काम झालेले आहे. तरी पुढील कामास आमचे श्वेतपद हे पुढील काम किंवा आमच्या वार्डाची देखभाल किंवा वार्डाचे नगरसेवक म्हणून त्यांना निवडून देण्याची आम्ही तयारी केलेली आहे. बोला.
आज रोजी या ठिकाणी या समाजाचे समाजप्रमुख व पश्चिम महाराष्ट्राचे झुंजार नेतृत्व आदरणीय विवेक कांबळे साहेब वार्ड नंबर 20चे नगरसेवक होते. त्यांनी वार्डामध्ये विविध कामं केले, पण हे काम मंजूर झालं आणि त्यांना करता आलं नाही, कारण त्यांच्या अकस्मात निधनामुळं त्यांच्या हयातीत हे काम झालं नाही. पण ते काम आपले युवा नेते श्वेतपद कांबळे साहेब यांनी लक्ष घालून सुसज्ज असा रस्ता त्या ठिकाणी निर्माण करून दिला. त्याबद्दल मी समाजाच्या वतीने आदरणीय श्वेतपद भैयासाहेब यांचे अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. जय भीम.
प्रभाग क्रमांक 20 मधील महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे आमचं जन्मस्थान नदीवेस बौद्ध वसाहत व या भागातील आमचं प्रेरणास्थान असलेलं आमचं बुद्ध विहार आणि त्या बुद्ध विहारासमोरील पेविंग ब्लॉक्स रस्त्याचं काम आज कालकथित विवेक कांबळे साहेब यांच्या निधीतून मंजूर झालं होतं. पण काल असा आपल्यामध्ये आढळला की कांबळे साहेब आज आपल्यामध्ये इथं त्या रस्त्याचं उद्घाटन करण्यामध्ये आपल्यासोबत उपलब्ध इथं नाही आहेत. तरी समाज बांधवांच्या आग्रहाखातीर हा रस्ता आम्ही योग्य पद्धतीनं खाली ड्रेनेजच्या पाईपलाईन टाकून त्या ड्रेनेजच्या व्यवस्थितरित्या उंची वाढवून जुना जो रस्ता होता त्याच्यामध्ये खाली M10 असा मिश्रण करून त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचे पेविंग ब्लॉक टाकून व पाटील गल्ली आणि भोसले गल्लीकडे जाणारा रस्ता तिथे ट्रिमिक्स पद्धतीनं कॉन्क्रीट करून असे दोन रस्ता कामाचे आज आम्ही समाज बांधव इथं उपस्थित राहून ज्येष्ठ, तरुण, महिला यांच्या उपस्थितीमध्ये आज इथे रस्ता उद्घाटन आम्ही केलेला आहे. आणि या समाज बांधवांच्या आशीर्वादानं येत्या काळातही इथे या प्रभागामध्ये जर महात्मा फुले चौक येथे शास्त्री चौकापर्यंत जाणाऱ्या रस्त्यापर्यंत मिरजमध्ये पहिल्यांदाच प्रमुख रस्त्याच्या बाजूला पाणीचा निचरा होण्यासाठी RCC gutter मंजूर झालेले आहे. त्याचंही थोड्या दिवसात उद्घाटन संपन्न होणार आहे. त्याच्याबरोबरच चौगुले प्लॉट येथील अंतर्गत रस्ते हेही इथं मंजूर झालेले आहेत. त्याच्यानंतर आपल्या श्रावणी पार्कमध्येही रस्ता मंजूर आहे. कृष्णा घाटावरील विकास कामं आपण मार्गी लावणार आहोत. याचं श्रेय कालकथित विवेक कांबळे साहेब यांना जातं आणि येणाऱ्या काळामध्येही प्रभागाची विकास कामं करण्यामध्ये आम्ही सर्व माझ्यासोबत माझे समाज बांधव कटिबद्ध आहोत अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.